नमस्कार सगळ्यांना. चला आज बनवूया आपण उडदाची डाळ. सालीवाली डाळ पण म्हणतात, कोणी काळी डाळ म्हणतात उडदाची. स्वच्छ धुवून घेतली आहे. कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे गरम होण्यासाठी. पाणी गरम झालं आहे, त्यात टाकूया आपण थोडी हरभऱ्याची डाळ, ती पण धुवून घेतली आहे स्वच्छ. नंतर यात टाकूया आपण उडदाची ही काळी डाळ. नंतर त्यात टाकूया आपण 1 चम्मच हळद आणि 5 ते 6 शिट्ट्या होऊ देऊया. चांगल्या प्रकारे डाळ शिजू देऊया एकदम. बघा डाळ आपली छान मऊ शिजली आहे. चला फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी घेतला आहे मी लसूण, आल्याचा तुकडा, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 2 छोटे साईजचे कांदे, 1 टमाटर, जिरं आणि कोथिंबीर. उभा कांदा चिरून घेऊया. टमाटर कट करूया.
चला आता फोडणी देऊया. आता आलं, लसूण, जिरे आणि हिरव्या मिरच्या हे आपण वाटून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेऊ शकता. आणि कोथिंबीर यात भरपूर वापरायची. हे छान बारीक वाटून घेऊया. चला तर आता फोडणी देऊया. आधी टाकूया तेल. कांदा टाकूया. कांदा जरा वेळ परतून घेऊया आपण छान. नंतर यात टाकूया हिंग. मी असा खडे हिंग वापरते आणि तो कुटून घेते. मग कांदा बऱ्यापैकी परतला आहे. आता यात टाकूया आपण हे जे वाटण आहे ते वाटण टाकूया.
आता यात टाकूया आपण टमाटर. आमच्याकडे ही डाळ हिरव्या मिरच्यांमध्येच करतात, लाल मिरचीचा वापर करत नाही. आता टाकूया चवीप्रमाणे मीठ. लहान मुलं आमच्याकडे हिरवी डाळ पण म्हणतात. तुम्ही तुमच्या आवडीने लाल मिरची पावडर टाकू शकता. आता टाकूया आपण डाळ. आता छान 5 ते 7 मिनिटं छान उकळू देऊया.
बघा, डाळ झाली आपली तयार. कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? कमेंट्स करून नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.